दलवी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतं, कारण की माझी तब्येत नव्हती बरोबर, त्याच्यामुळे मला काही ब्लॉग टाकायला जमलाच नाही. तर आज चालल्या आम्ही इथं साईबाबा मंदिर, आपलं बायपास भिवंडी, तिथं थोडा नाश्ता हॉटेल चालल्या. तर तुम्हाला दाखवतो, बघत जा तुम्ही ब्लॉग. मस्त आपला आज ब्लॉग होणार आहे, तर ब्लॉग बघत राहा. तर मला मी थोडा कामान गेलतो, त्याच्यामुळे मला काही दाखवायला भेटलाच नाही. बाहेर किती महिना? 11वा महिना. त्याच्यामुळे आज 1 तारखे तो भाव्या आपला नाश्ता वाटतो दरवेळेस 1 तारखेला. तर आज तिकडेच चालल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू करा मस्त. चला पुढे गेल्यावर दाखवतो तिकडे मंदिरात आपल्या मस्त. अजून कोण येणार का आपल्या?
नागा नाही येत.
नागा नाही तर अजून आम्ही चौघ जण आहो. बघू अजून कोणी येतं का. चला सांग आता. मम्मीने घेतलं आणि चावल निसाला मस्त जेवाला बनवून ठेव, येतो जेवाला. आपले नागेश दलवी यांच्या घराजवळ आपण पोचलेलो आहे आणि नागेश दलवी समोरच आहे आणि नागेश दलवी यांचं स्वागत. नागेश दलवी आलेले आहेत.
तिकडून.
अरे खरं माग पुरं काय
तिकडून ना.
नागेश दलवी यांचं स्वागत झालेलं आहे तुमचं ब्लॉग मध्ये. कसं वाटतं आज चालले आपण नाश्ता द्यायला? तुमच्या पण तेवढं होत असेल तेवढा करा. आज तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला पुरं दाखवतात तिथे पोहोचल्यावर तुम्हाला. आता पोहोचले इथं आपलं साईबाबा मंदिर. चला मंदिर. आता आपण बघू जरा आहेत केण्या डोंगर, केण्या डोंगर. आपण इथला एक ब्लॉग बनवू का केण्या डोंगर? तर मस्त.
नेक्स्ट टाइम आपण इथं येऊ.
नेक्स्ट टाइम आल्यावर केण्या डोंगर पण एक ब्लॉग बनवू आपला.
आपला साईबाबा मंदिरावर नाश्ता वाटला आपण, पण तिथे काही जास्त जण आपल्याला नव्हती काही. आता बघू पुढे एक आहे, तिथं आपण थोडा नाश्ता वाटू, मग नाश्ता संपून टाकू. मग तुम्हाला आता तिथंच गेल्यावर डायरेक्ट भेटतो. चला, पण झालेला आहे मस्तपैकी. आता जाऊ आपण घरी. आता तुम्हाला मी एक सांगतो, तुमच्याकडून मग कशी मदत करा, काय होत असेल तर छोटी मोठी
लाईक करा, फॉलो करा.
चला जेवायला.
मदत करा. चला, ब्लॉगला आपण आता पुढे बघा, कंटिन्यू करा ब्लॉग. काय अजून दुसरं काय दाखवायला भेटतंय मी ते तुम्हाला दाखवता ना. आज ब्लॉग बऱ्याच दिवसांपर्यंत, कारण की थोडा तब्येतीच्या कारणामुळेच तर ब्लॉग येऊ शकला नाही. आता ब्लॉग येणार. आणि असंच आपलं आता होली धुलीवंदन आपले दलवी फॅमिलीचे, दलवी ब्रदर्सचे चांगले चांगले ब्लॉग येणार. चला, आता घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. या उसा रस प्याला, उसा रस प्याला आल्या मस्त. ऊसवाला आमचा गाव, आमचाच गडी आहे ऊस. या ऊस प्याला.
याला घेऊन ये ना.
ज्यूसवाला भावे ज्यूस सेंटर. या, कोणाला ज्यूस प्यायचा असेल तर आपलं नाव सांगा, ज्यूस फुकाट भेटून जाईल. हे आमचे नवरदेव आता लवकर याचा साखरपुडा आहे आपला, तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल.
या लवकर.
बाहेर देशचा मांगोल याला उसा रसावर. उसाचा रस पिणार का नाही? काय रे घरी यो बाहेर देशचा मांगोले आम्ही याला उसाचा रस बनवायला आहे पण. अरे हो ना, असती जरा. कसा आहे, कसा?
एक नंबर.
हा.
एक नंबर.
एक नंबर आहे. बाय, कसं आहे उसाचा रस?
मॅक्स आहे.
ए, कैसा लगा? आ जबरी.
ठीक बा.
स्पॉन्सर भर पैसे स्पॉन्सर. किती MM तुझा तू माझा मी. दुकान आहे नाही ह्यो आमचा घरचाच आहे घरी, त्याच्यामुळं आम्हाला उसा रस फुकाट आहे, काय टेन्शन नाही. चला, घरी गेल्या भेटता. आता जाऊन आलो, आता मस्त उसा रस बीस पिल्ला.
रक्त आले, मग बंद करायला लागेल त्याला.
हा, चला, घरी पोचल्या. आता मस्त जेवू ना, ब्लॉगला करू. बघू ब्लॉगला येईन नाही संध्याकाळचे, बघू काहीतरी भेटला फिरायला तर संध्याकाळचे झाडा दाखवतो तुम्हाला. तर संध्याकाळचे झाडा दाखवतो तुम्हाला मस्त. चल जेवायला वाट, चल. काय आहे? संध्याकाळची भाव्याची झाडा बघायला जाऊ जरा. आपला जेवायला आलेला आहे, जेवायला आहे ओजरी डाल. ना आता तुम्ही सांगाल तर या कसा ग भाकरी व कावडारे टाकून खाण्याची मजा येते डेंजर, एक नंबर मजा येते. तुम्ही पण खाऊन बघा. तर जेवता मस्त, तुम्हाला भेटता संध्याकाळी. बघू भाव्याची इथं झाडा भाव्याने लावले, तिकडं जायचं आहे. तिकडे गेलो तुम्हाला ती मस्त झाडं दाखवता.
ब्लॉग तुम्ही अजून कंटिन्यू करा, पुढे बघत राहा मस्तपैकी. या मस्त आता जेवतो मस्त. टीव्ही लागले, चला. झोपलो होतो आता मस्त. आता उठल्यावर जरा भाव्याच्या भाव्याने झारा लावली तिकडे आपल्या नाक्यावर, तिकडे जाऊन येऊ मस्त जरा. चला, लाईटी बंद करू दे बाबा. जाम भावे आले वाटतं बाहेर, भावे आले मस्त. जाऊ आम्ही नाक्यावर. मवस पवार तर भाकरी बुजाया काम चालू. बकरी बाबाला शर्तीत लागतं ना आमच्या.
जाम जाम.
हा.
जाम सत्य पोरां.
कुठली झाड आहेत? किती लावली झाड आहे तुम्ही?
दारा 65-70 असते.
65.
सगळी दारा बघायला भेटेल. चिकू, पेरू, नारळ, आंबा, फणस, अजून
मग आता संग आम्हाला जरा आता झारा कानकांची आहेत.
मोसंबी, बोर पण आहे.
दुसरी कुठं आहेत?
ती दुसरी ते साईडला.
ती बांधावत तिकडे आणि
जाम दारा लावले स्वप्न.
अजून तिकडे बांधा, ती तिकडे आहेत अजून.
त्या बोला त्याला नवीन मोर येत चाललं.
कुठलं सीताफळ कुठलं?
यो यो त्या नवीन पानं येत चाललं ना,
आयला पाना खरल्या ना रे तरी.
नवीन पानं येत चाललं.
लवकरच भेटून दे फला खाला म्हणा.
पेरूला फुलं आले ती.
शाळेला बरीच मेली रे दादा बाया.
मग यो लिंबू.
ही लिंबू.
यो फणस, या फणस मोसंबी.
जा यो.
ही मोसंबी.
मोसंबी.
तो मोठा आपला लांब मुंबई बोलतो बोलतो ना मोठा.
मुंबईवर पहिले होती. लय इथं कसला रे?
एकदम फणस, काजू पण आहे.
पाणी शिपायचं का आता?
हो.
म्हणलं चल भाई आपला का बाबा.
ते बांधवली जरा डेंजर.
हिच्या बांधावली मोमोड बांधावली उलट भारी झाला रे.
सगळी बांधाव एक झाड पण मिळाला नाही.
बांधावली भारा उलट भारी आहे ना. यो काय?
काजू.
काजू, काजू बदाम यो.
यो चिकू.
आंब्याची तर काय आपली आंब्याचीच आहेत. अरे बाकी सगळी बांधवली आंब्याची आहेत का सगळी?
हा, लास्टलाही फक्त काजू आहे. फणसाला फणस पण बांधले.
कुठं? हो हो, फणस आले का रे? फणस आलेला आहे.
तरी नंतर वाटतं 10-15 ठरलं फणस.
किती?
10-15.
फणस आलेला आहे. निंबू बिंबू बांधलेला आहे, नजर ना लागावी म्हणून.
निंबू चप्पल पण बांधले बघा.
चप्पल पण बांधण्यात आलेली आहे, कारण की नजरा लागल्यावर बोलतोय.
15-20 तरी फणस खरलं.
करले.
मग अजून नारळाची झाडं तिकडे लावल्या.
चल तिकडे जाऊन बघू चला. तिकडे आपले नारळ झालं, तिकडे जाऊन बघू चला. मस्त अर्धी झाला आपली इकडे लावलं, तिकडे जागा कमी आहे ना रे. जागा थोडी कमी असल्या मुला थोडी झाला इकडे लावल्या. नारळा झाड तुम्हाला दाखवतो. कुठला याला मोर आलता खरला मोर त्यांना खरोला खरोला लोकांना वाटतंय काही झाला नारळा नारळा बरंच मोठा आली रे.
एक वर्ष आला त्याला.
हा.
एक वर्ष आला. झाडांचा भात घेतला ना, वाढ नाही होत झाडांची, मजबूत नाही होत झाड मग.
बरीच झाडं लावल्या तिकडे जा मत, इकडे थोडीशी जागा बांधात लावले. नाही झाला. बस एवढीच आता आपले किती आहे टोटल झाला?
65च्या वरती आहे.
65. बघू खतबीट जेव्हा आणेल ना बघा तेव्हा आपण दुसरा ब्लॉग बनवू त्याच्यावर.
सेपरेट.
सेपरेट ब्लॉग बनवू. चला आता भेटतो तुला.
चला.
आता घरात जातो जरा, बघू संध्याकाळची कुठे जायचं असलं तर दाखवतो. चला आता घरी पोचल्या, तिथलं दाखवलं झाडांचा. आता बघा तुम्ही ना, आता ब्लॉग करतो मी तेच एंड. ब्लॉगला तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब वाढू द्या. आपल्या चॅनलचं काही सबस्क्राईब वाढत नाही, सबस्क्राईब वाढू द्या आपलं ना. ब्लॉग आवडल्यावर कमेंट करा एक मस्तपैकी. चला ब्लॉगला आपण आता एंड करू इथं. असंच सपोर्ट राहू द्या. असेच नवीन नवीन ब्लॉग येतील दलवी फॅमिलीचे, दलवी ब्रदर्सचे मस्त मस्त ब्लॉग येतील. आता थोडा तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळे जरा ब्लॉग टाकायला भेटलंच नाही मला आज, पण आता येतील ब्लॉग, नक्की चांगले येतील ब्लॉग. तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करा. चला, जय ॲग्रिकोली.